नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारमधून 18 जुलैला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचे 2000 रुपये जमा करणार होते, परंतु ते पैसे अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले नाहीत. याचं कारण काय आहे? आत्ता हे पीएम किसान सन्मान निधीचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा करणार आहेत, हे तारीख काय ठरलेली आहे, हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. आणि कृषी मंत्रालयाने आता शेतकऱ्यांना एक सतर्कतेचा इशारासुद्धा दिलेला आहे. तो इशारा काय आहे, कोणत्या बाबतीत आहे, पीएम किसानच्या सन्मान निधीच्या बाबतीत तर नाही किंवा अजून कोणत्या बाबतीत तर नाही, हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची शेतकरी प्रतीक्षा करत आहेत. त्यातच आता केंद्रीय कृषी मंत्रालयाने शेतकऱ्यांना महत्त्वाचा इशारा दिला आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने शुक्रवारी एक्सवर पोस्ट करून सतर्कतेचा इशारा दिला. पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचं वितरण 18 जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार येथील कार्यक्रमात करण्यात येईल अशी शक्यता वर्तवली जात होती, परंतु 18 जुलै रोजी वितरण करण्यात आलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची निराशा झाली. परंतु आता मात्र केंद्रीय कृषी मंत्रालयाने महत्त्वाची सूचना शेतकऱ्यांना दिली आहे. पीएम किसानच्या 20व्या हप्त्याच्या वितरणाला विलंब झाला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. या संभ्रमाचा फायदा घेऊन शेतकऱ्यांना मेसेजवर लिंक पाठवल्या जात आहेत. त्या लिंकवर जाऊन KYC पूर्ण करण्याचा सल्ला दिला जात आहे. त्यामुळे या बनावट मेसेजमधील लिंक्सवर शेतकऱ्यांनी क्लिक करू नये असा सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच सोशल मीडियावर पीएम किसानच्या नावे बनावट पेज तयार करून शेतकऱ्यांना लिंक्स पाठवण्यात येत आहेत. त्यावर क्लिक करता शेतकऱ्यांच्या बँक खात्यातून पैसे काढून घेतले जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बनावट पेजच्या जाळ्यात अडकू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे. योजनेबद्दलच्या अधिकृत अपडेटसाठी तुम्ही या दिलेल्या पीएम किसानच्या वेबसाईटवरती जाऊन भेट देऊ शकता. तसेच अनोळखी नंबरवरील कॉल्स आणि मेसेजवर विश्वास ठेवून बँक खात्याचे तपशील किंवा OTP share करू नये असेही कृषी मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. पीएम किसानच्या 20व्या हप्त्याची शेतकरी प्रतीक्षा करत आहेत, परंतु केंद्र सरकारकडून अद्यापही कोणतेही अधिकृत अपडेट देण्यात आलेले नाही. पीएम किसानच्या एप्रिल ते जुलैच्या हप्त्याचं वितरण दरवर्षी जून महिन्यात केलं जात होतं. यंदा मात्र जुलै अर्धा सरला आहे, तरीही शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागत आहे. यापूर्वी 2023मध्ये पीएम किसानच्या एप्रिल ते जुलैच्या हप्त्याचं वितरण सर्वात उशिरा म्हणजे 27 जुलै रोजी करण्यात आले होते. दरम्यान पीएम किसानच्या 19व्या हप्त्याचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 फेब्रुवारी रोजी बिहार येथील भागलपूरमध्ये कार्यक्रमात केले होते. सुमारे 9.8 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 22,000 कोटी रुपयांचा निधी जमा केला होता, तर राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता जो पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना 18 जुलै रोजी मिळणार होता तो अजून पण मिळाला नाही. परंतु आता अशावरच काही फेक लिंक्स जे आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत शेअर केल्या जात आहे आणि त्याला क्लिक करून तुम्हाला तुमच्या खात्यामधील पैसे देखील काढले जाऊ शकतात. त्यामुळे आता कृषी विभागाने हा शेतकऱ्यांना इशारा जो आहे तो दिलेला आहे. अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.